मंत्रालयामध्ये 247 नगर परिषदा आणि 147 नगरपंचायतीच्या अध्यक्षांची आरक्षणाची सोडत जाहीर झालेली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मध्यवर्ती असणारी मोहोळ नगर परिषद ही SC महिला प्रवर्गासाठी राखीव झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी कार्यकर्ते हे आत्ता या ठिकाणी जल्लोष करताना पाहायला मिळाले आहे. त्याचबरोबर जे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्यातून देखील स्वागत होताना पाहायला मिळतं. गेल्या अनेक वर्षापासून या निवडणुका थांबल्याने आणि अनेकदा प्रभागाच्या आरक्षणाची सोडत देखील करण्यात आली, परंतु काही कारणास्तव ती रद्द देखील झाली आणि निवडणुका पुढे पुढे जात राहिल्या. त्यामुळे आता मंत्रालयातून या आरक्षणाची सोडत झाल्याने नागरिकातून त्याचबरोबर मतदारातून या ठिकाणी जल्लोष होताना पाहायला मिळत आहेत. येत्या काही दिवसातच प्रभाग रचनेचं जे आरक्षण आहे ते देखील आता जाहीर होईल आणि त्यानंतर हा निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात येणार आहे. SC महिला प्रवर्गात राखीव झाला असल्याने मोहोळ नगर परिषदेचे जे प्रमुख राजकीय पक्षाचे नेते आहेत ते आता कामाला देखील लागलेले आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत ते देखील आता या ठिकाणी कागदपत्रांची जुळवणी करताना आपल्याला दिसतील. BC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.